हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे होळी, सर्वांना होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मी आली होती थोडंसं अ, अ, मागे पार्लर दिसते, आयब्रो करायला आली होती आणि अ, हे पण आणायला, मैदा पण आणायला आली होती. आणि त्याच्यानंतर जाणार होती मी रिलायन्स फ्रेशला जाणार आहे, आत्ताच चालली आहे कारण अ, पीठही संपलं होतं. नेरळवरून जर पीठ मी आणलं होतं ना तेच माझं संपलं होतं. आणि इथे ना अ, पीठ कुठे मिळतं चांगलं माहिती नाही. डीमार्टमधून पण मी तांदूळ गहू आणले होते, ते सुद्धा व्यवस्थित अ, डीमार्टमधून गहूसुद्धा मी आणले नव्हते. तर मी म्हटली चला ठीक आहे, आता पीठ संपलं आहे तर रिलायन्समध्ये इथे आहे, कारण मी पनीर घ्यायला होत-, गेली होती तेव्हा रिलायन्समध्ये बघितले होते गहू आहेत, तर तिथे चांगले मिळ म्हणजे चांगले असतील तर मग मी तिकडनं आणेन, कारण चाळीस रुपये किलो गहू आहेत आणि आता एवढं कमी मला वाटत नाही कुठे मिळतील. आणि, अ, इथे राशनचं दुकान आहे, तिथे गहू वगैरे मिळत नाही, फक्त तांदूळ मिळतात. तर म्हटली चला ठीक आहे, आता आपण रिलायन्समध्ये घेऊया, आपल्याला काही पर्याय नाही आहे. आणि जर रिलायन्समधले चांगले नाही निघाले तर मग मी जाईन, अ, डीमार्टमधून, जसं माझं महिन्याचं सामान आणतं त्याच्यासोबतच मी घेऊन ग-, गहू घेऊन येईन. आणि आज आहे दीपकला सुट्टी, त्याच्यामुळे प्रश्नच नाही आहे. आज छान मस्त पुरणपोळ्याचा बेत करेन आणि आयुषला तो बघायला आहेच. आणि मग संध्याकाळी पूजेला वगैरे जाऊ. पहिल्यांदा असं झालंय की दीपक सोबत आहे आणि, अ, होळी वगैरे एकत्र आम्ही साजरी करू. आता इथे कुठे होळी, अ, अ, पेटवली जाते हे माहिती नाही आहे मला, पण बघू आता घराच्या बाहेर पडू पूजा वगैरे करण्यासाठी तर कुठे ना कुठेतरी होळीचं, अ, दहन करताना दिसायला बघायला मिळेलच, तिथे पूजा करून आवरेल. तर, अ, आता घरी, अ, घरी जायच्या अगोदर मी, अ, हे करून घेते, तां-, अ, गहू माझे करून घेते, दळायला सुद्धा टाकते आणि त्याच्यानंतर मला, अ, थोडंफार आवरायचं पण आहे आणि मैदा पण घ्यायचं तर रिलायन्समध्ये मिळून जाईल. बाकी सगळी तयारी वगैरे केलेली आहे. आणि
रिलायन्समध्ये आले आणि खूप ऊन होतं, खूप असं ऊन होतं. मला वाटलं गर्दी वगैरे असेल, पण गर्दी नव्हती. छान अशी कलिंगड दिसत, खूप सारे अशी कलिंगडं, नारळ पाणी असे होते आणि कमीही रेटमध्ये होते आणि एवढी काही गर्दी नव्हती रिलायन्समध्ये बघायला गेलं तर कोणी एवढं नव्हतं. मला वाटलं असेल की रंगपंचमीचे कलर वगैरे असतील, सगळीजणं घ्यायला वगैरे आले असतील, पण सगळ्यांच्या ऑलरेडी शॉपिंग वगैरे झाली होती. पूर्ण रिलायन्स रिकामा होता आणि छान मला असे लोकवन गहू मिळालेले आहेत एकोणचाळीस रुपयाला. हे जर चांगले मिळाले तर मी नेक्स्ट टाईम इकडनंच घेत जाईन, मला डीमार्टमधून आणायची काहीच गरज नाही. आणि मी तीन साडेतीन किलो मिळाले. आणि हे जे स्प्राउट्स होते ना, पाव किलो शंभर रुपयाला, म्हणजे खूप महाग वाटतात मला हे. मोडाले चणे ठेवतात किंवा स्प्राउट्स ठेवतात किंवा अजून वाल वगैरे ठेवतात ना, तर हे शंभर रुपये पाव आजकाल हा रेटच आहे. तर गहू वगैरे घेऊन मी घरी आली आणि ग जायच्या अगोदर मी ही बॉईल करून ठेवली होती, ज्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकून मी बॉईल केली, तीन शिट्ट्या काढल्या आणि छान अशी नरम झाली होती. थोडंसं आगळ निघून आलं त्याचं पाणी. ती कटाची आमटी पण मग करेल आणि मस्त असं त्यातलं पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे छानपैकी आणि मऊसूद झाली होती, एकदम सॉफ्ट झाली होती, खूप छान सॉफ्ट झाली होती. आणि मी आता ही सॉफ्ट झालेली आहे छानपैकी, त्याला मिक्सरमध्ये मी करून घेईन. कोणी कोणी काय करतं, पहिली डाळ मी डाळ अशी हे करून घेतं गुळामध्ये आणि त्याच्यानंतर मिक्सरला लावतं, पण मी तसं करत नाही. मी पहिली डाळ करून घेते आणि त्याच्यानंतरच मी गुळासोबत ती शिजवून छानपैकी ड्राय करून ठेवते, ते मला बरं पडतं. तर मग मी छानपैकी बारीक अशी स्मूथ त्याचं करून घेतलेलं आहे आणि बघू शकता की असलं भारी, म्हणजे हे हे काम आहे ना झटकीपट होतं आणि खूप जणं ना ती ह्याच्यावरती यंत्रणावरती करतात. माझ्या सासू आई आहेत ना, त्या करतात तसं. तर मला वाटतं की कोणी असं म्हणतं की चव वेगळी लागते, आपण मिक्सरमध्ये वेगळं करतो आणि हे करतो ना, तर असं काही चव वगैरे वेगळी नाही. मला तरी मी एवढी बनवली, मला वाटतं तिसऱ्यांदा की चौथ्यांदा मी बनवली असेल आणि बऱ्यापैकी मला परफेक्ट येते. न शिकवता कोणी जी गोष्ट आपल्याला जेव्हा येते किंवा आपण बनवतो आणि तीही परफेक्ट, तर त्याचा आनंद हा फार वेगळा असतो. मीही स्टार्टिंगला वगैरे करायची ना, तर माझं जमायचं नाही आणि मग मला वाटतं दुसऱ्या अटेम्प्टमध्ये माझं छान झालं आणि पहिलं वाटतं अटेम्प्ट माझं चुकलं होतं आणि सेकंड टाईमला मी यूट्यूबवरती शेअर केलं होतं आणि ते माझं एकदम फर्स्ट क्लास झालं होतं. तर तो आनंद माझा होता. आणि वाटतं ना की जेव्हा दीपक चार लोकांना सांगतो की रेश्माला पण एकदम छान अप्रतिम अशा पुरणपोळ्या येतात ना, तर ते कुठेतरी एक तारीफ किंवा ते एक असतं ना, तो एक वेगळा भाग असतो. त्याच्यामुळे अजून उत्साह नवनवीन रेसिपी किंवा नवनवीन काही गोष्टी शिकण्याचं असतं. हे माझ्या बाबतीत झालं. आणि दीपक कधीच मी जी गोष्ट नवीन करते किंवा शिकते हे बोलल्याशिवाय त्यालाही राहत नाही. तर छानपैकी मऊसूद अशी पात ही छान माझी वाटली गेली होती. त्यानंतर आम्ही जरा झोपलो. त्यानंतर आयांश मी यायच्या अगोदर तो झोपून गेला होता, त्याने जेवला नव्हता. आणि मग तो चार वाजता उठून त्याला डाळ भात देणं म्हणजे तो खाणारच नाही, म्हणून ह्याला मी व्हेजिटेबल ओट्स असतात जे आपले रेडीमेड पॅकेट्समध्ये असतात ना, कधी त्याला कंटाळा आला, कधी दीपकला अचानक सुट्टी मिळाली आणि त्याला बेबी सिटिंगला जायचं नाही आहे, तर मग दीपक असं पॅकेट्स वगैरे ठेवले तर दीपक त्याला करून देतो. कधी कधी मुलांचे मूड स्विंग्स असतात, कधी त्यांना डाळ भात खायचं नसतो, कधी त्यांना चपाती भाजी खायचं नसतं. म्हणून मी पर्सनली आयुषला मॅगी हा प्रकार देत नाही, कधीच मॅगी हा प्रकार देत नाही. मग त्यासोबत त्याला ओट्स वगैरे दिले की तो खाऊन जातो. पण आत्ताच्या टाईमला त्याला बघा, मी चहा ठेवली होती आमच्यासाठी आणि त्याला बिस्किट हवं होतं. त्याला जिम जाम बिस्किट आणि ओरिओ प्रचंड आवडतात. हे मुलांचं फेवरेट झालेलं एवढं माहिती आहे. आणि माझ्या त्यांनी व स्वतःच्या पिगी बँक सध्या सध्या तयार करतो आहे. सगळ्यांकडे एक दोन एक दोन रुपये जे मिळतात ना चेंज म्हणून, हे माझेच ठेवलेले असतात, कारण मलाच स्वतःला लागतात. जेव्हा ह्याला मी बेबी सिटिंगमधून आणायला जाते ना, तेव्हा त्याला चॉकलेट म्हणा किंवा काही ना काहीतरी हवे असतात, म्हणून मी चेंज ठेवते. कधी आपल्याला बंदेच म्हणजे ब सुट्टे वगैरे मिळत नसतात म्हणून ते त्यांनी प घेतले आणि तो त्यांच्यासोबत खेळतोय. छानपैकी मी काळा गूळ घेतलेला आहे, त्याला बारीक करून घेतला होता आणि त्याच्यानंतर छान मी डाळ ॲड करत होती. पाव किलो मी डाळ शिजत घातली होती, त्याला पाव किलो गूळ घेतलेला आहे. थोडं मी कमी टाकला, म्हटली बघूया जर खूपच पातळ वगैरे झालं तर मग तेवढा गूळ इनफ आहे, पण तेवढं पातळ झालं नाही माझं, तर मला वाटलं की कदाचित गूळ कमी पडेल. आणि गोड पुरणपोळी म्हणाल तर आपण थोडंसं ना कमी गोड करूया किंवा काय, असं अजिबात होत नाही मला. आणि छान म्हटली चला आपण गूळ वगैरे जास्त टाकू, छान गोड लागली पाहिजे दुधासोबत ती पुरणपोळी खाताना, म्हणून मग मी थोडंसं ॲडिशन त्यामध्ये गूळ घातला की जेणेकरून छान अजून गोड लागू दे छानपैकी. आणि मी मो म्हणजे शक्यतो काळा गूळच वापरण्याचा प्रयत्न करत असते, जो डीमार्टमध्ये मला भेटून जातो, जो नेहमी माझ्या चहासाठी असतो.
सो अशी मस्त अशी तयार झाली आहे. साडी घातली, सिम्पल सोबर साडी घातलेली आहे आणि छान एक गळ्यातलं छोटं असं आर्टिफिशियल मंगळसूत्र घातलेले, खूप सुंदर वाटते. आणि छान असे झुमके पण घातलेत. डेली वेअरची साडी घातली, हेवी घालत नाही कारण मला साडी हँडल करणे माझ्यासाठी खूप खूप मोठा टास्क असतो, म्हणून मी खूप लाईट साड्या वेअर करते, खूप कमी टाईमाला <laughs> साड्या घालत असते, पण आहेत भरपूर साड्या माझ्याकडे. तर मी नक्कीच दाखवेन डेली साड्या आपण कोणत्या घालू शकतो ज्या माझ्याकडे आहेत. आणि हे ब्लाऊज सगळ्यांवरती कॉमन आहे कारण मला जुनी ब्लाउजेस येत नाही आता, तर ठीक आहे आपण रोज घालत नाही, त्याच्यासाठी रोज नऊ म्हणजे ज्या ब्लाउ साड्यांवरची ब्लाऊज शिवणं मला योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे जे होतं होऊन जातं. सणवार आहे तर छान अशी मी मस्त हलकी अशी साडी घातलेली आहे, बघू शकता खूप सुंदर अशी साडी आहे, कॉमन कलर आहे. तर माझं आता पुरणपोळी पटकन तयार करून घेते. पुरणसुद्धा तयार झालं आहे, छान पीठसुद्धा तयार झालेलं आहे, फक्त वाट बघते की दीपक वगैरे येईल. तर तो कुठे ॲक्च्युली इथे होळी वगैरे पेटवणार आहे ते माहिती नाही, तर तो बघून येणार आहे, त्याला गार्डनमध्ये घेऊन गेला आहे, लागलेच तिकडनं बघून घेईल. त्याच्यानंतर छानपैकी पुरणपोळी करेन, देवाला नैवेद्य दाखवेन, घरच्या देवाला नैवेद्य दाखवेन. त्याच्यानंतर आम्ही होळीची पूजा करायला जाऊ. सो त्याच्यानंतर मार्केटमध्ये जायचे आयुषला पिचकारी घेण्यासाठी आणि टी शर्ट बघणार होती की घेऊ म्हणून, पण सगळी ते कलर वगैरे लावतील, खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे नाही म्हटली जे साधं घरात खराब झालं टी शर्ट असेल तेच त्याला घालेल. आता जसं बोलत नाही, ती ती लोकं येत म्हणजे येणारच आहे दहा पंधरा मिनिटांमध्ये, तोपर्यंत मी माझं पूर्ण पुरणपोळीचं काम आवरून घेते.
पिठाचे असे गोळे करून घेतलेले आहे आणि जशी ती वाटी तयार केली ना त्यामध्ये छान असा सारणाचा ना मी छान गोळा करून त्यामध्ये फीड करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं आतमध्ये प्रेस करून घेते, त्याचा वरचा भाग ओपन करून घेते, जसं आपण मोदकाला करत राहतो, फक्त एवढंच की त्याचं जे तोंड आहे पूर्णपणे बंद करून टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला छान लाटायला मस्त असं होईल. अशा पद्धतीने मी सगळे उंडे करून घेते आहे, म्हणजेच लाटण्यासाठी परफेक्ट असं होईल. आणि आयांशने सगळी आयांशी सगळी मित्रमंडळी जी आलेली आहेत ना आमच्या घरात येऊन धुमाकूळ करतायत, लागलीच ती खेळतायत ना, म्हणून मला आराम आहे. कधी कधी आयांश ना दोघांनाही आम्हाला ऐकत नाही, म्हणजे ना मलाही ऐकवत नाही, दीपकलासुद्धा तो ऐकत एवढा प्रचंड हैराण करत असतो. तर लहान मुलं आहे आणि कधी काय असतं ना की जेव्हा त्याच्यापेक्षा थोडी मोठी मुलं असतील ना तर अंडरस्टँडिंगमध्ये थोडासा फरक येऊन जातो. आयांशला सगळं हवं असतं, त्यांच्याही गाड्या हव्या असतात, स्वतःच्याही गाड्या हव्या असतात आणि त्याला खेळायचंसुद्धा असतं. त्याला मित्र हवे असतात पण फक्त उभं राहून बघण्यासाठी आणि हा खेळणार असं होऊन जातं. तर ठीक आहे, लहान मुलांच्या थोडंसं अंडरस्टँडिंगमध्ये होऊन जातं आणि आयांश पण त्यांच्याहून लहान, तर मग थोडंसं अजून इश्यू होऊन जातो. ठीक आहे, सगळे असे उंडे करून घेतले आणि आता मस्तपैकी एक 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 असं मी लाटून घेत आहे. आणि माझी पुरणपोळी शंभर टक्के फुगलेली आहे, पूर्ण काटेकोर तुम्ही बघू शकता, सगळ्या कडा ओपन झालेल्या आहेत हळूहळू आणि पूर्णपणे जे पुरण आहे सगळ्या बाजूनी पूर्ण स्प्रेड झालेलं आहे. खूप भारी वाटते. आणि कसलं बघा कसलं काटेकोर पूर्णपणे फुगलेली आहे. आणि दीपक मला म्हणतो आत्ता माझी बायको परिपूर्ण सुगरण वाटते. असंच होतं एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला न शिकवता आपण करतो आणि ती खूप छान अशी होते ना, तर तो आपल्यालाही देखील आनंद होऊन जातो. बघा हे सगळे त्याचे मित्र आलेले आहेत, मोठा पण आहे, एक दीदी पण आहे छोटी, आणि हा पण जो दुसरा बसलेला आहे तोही खूप छोटा आहे. पण आयांशला सगळं हवं असतं त्याच्यामुळे. आणि कधी नव्हे ते दीपकने शूट केलं, म्हणतो रेश्मा मी शूट करतो, ठीक आहे, देर से बोलतात ना लेट का हो दे, पण ठीक आहे, बदल घडतायत, छान वाटतं, त्यालाही आवडतंय मी जे करते, त्यालाही योग्य वाटतं आहे. आणि जेव्हा हळूहळू गोष्टी आपल्याला लोकं सपोर्ट करायला जातात आणि दिसतं ना, तर त्यालाही बघून फार वाटतो. म्हणून तो समोरून बोलला की रेश्मा मी शूट करतो, तू बनव म्हणून. छान पुरणपोळी झाली.
तर फायनली मी तयार झालेली आहे आणि मी अशी छान तयार झाली आहे. का माहिती माझं मन बदललं आणि असं वाटलं की एकदम छान साडी घालूया, सिम्पल नको, दरवेळेला सिम्पल काही ना काहीतरी घालत राहतो. तर ह्या वेळेला म्हटली थोडंसं हा यांश छान काठापदराची साडी घातली, ब्लाऊज तेच आहे आणि छान अशी तयार झाली. म्हटली चला आता आपण मगासपासून सिम्पल होतो, आता थोडंसं असं थोडंसं मेकअप लिपस्टिक हे सगळं केलेलं. चला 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 चला.
नवीन घरातली आमची नवीन पहिली होळी खूप स्पेशल आहे. आणि त्याहून का स्पेशल झालेली आहे, कारण की एवढ्या आठ वर्षामध्ये ना दीपकला पहिल्यांदा सुट्टी मिळालेली आहे होळीला. नाही तर दरवेळेला त्याच्या शिफ्ट असतात, त्याच्या ड्युटीज असतात, त्याच्या ड्युटीज अशा बदललेल्या असतात की मग कधी तो लवकर येतो, नाही तर मग कधी काय होतं की येतच नाही, त्याच्या शिफ्ट तशा असतात. पण ह्यावेळेला नवीन घरात आमच्यासाठी खूप स्पेशल आहे ही होळी. घरसुद्धा आमच्यासाठी एवढं स्पेशल आहे, सगळ्यांचे ब्लेसिंग्स आमच्यावरती आहेत, खूप भारी वाटतं आहे. बस या होळीसोबत जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या जळून जाऊ दे, कुठल्याही प्रकारचं वाईट कोणावरती संकट येऊ नये, सगळ्यांच्या घरामध्ये खूप छान असं आनंद वातावरण असू दे, प्रत्येकजणी काहीतरी करावी, इच्छा असावी, छानपैकी मस्त आनंद राहत राहावं, पॉझिटिव्ह राहावं, हेल्दी राहावं, हीच प्रार्थना या होळीच्या दहात. तर पूजा वगैरे माझी झाली. खूप होळीचे जे आग होती खूप वाफाळ म्हणजे वाफाळ हे करत होती. आयंशला मी घेत होती तर तो म्हणतो मम्मा आग आग करत होता. ठीक आहे, होळीची पूजा वगैरे केली आम्ही.
रंगपंचमीसाठी काय घ्यायला जाणार आहे अंश? हा पिचकारी, डुशुम डुशुम डुशुम. आता थोडंसं फिरू. हा थांब थांब थांब, हा बोल हॅलो हॅलो. हा थोडे रंग घेऊ, गुलाल घेऊ, आ, अ, ही आपलं गुलाबी रंग, पिवळा रंग आणि हिरवा रंग असे दोन तीन प्रकारचे रंग घेऊ आम्ही. आणि आयुषला पिचकारी, आता इथे नवीन असल्यामुळे मला माहिती नाही आहे कसं खेळतील, कारण एकीला विचारलं तर सगळीजणं येऊन रोडवरती खेळत असतात. अ, ज्याने त्याने स्वतःहून जॉईन व्हायचं असतं. तर बघू आता संध्याकाळचं काय, म्हणजे उद्या सकाळी काय होतं त्यानुसारच. चलो.
गुलाबी आणि पिवळा कलर घेतलेला आहे, एकदम नॅचरल कलर घेतला. आणि आयाशला टॉईसच्या दुकानात नेलं, म्हणजे त्याचं काय होतं ना, मम्मा वाव, डॅडी वाव असं होऊन जातं. तर त्याच्यासाठी पिचकारी घ्यायची ऑब्व्हियसली. तर त्याला सगळीच खेळणी दिसत आहेत ना, तर त्याला तिथे ए बी सी डीचं ब्लॉक्स पण दिसले होते, तर तो त्याच्याकडे पळला आणि मला म्हणतो पिचका पिचकारीकडे त्याचं लक्ष नाही आहे, पण त्याचे जे ब्लॉक्स होते ना ए बी सी डीचे, अल्फाबेट्सचे, ते त्याला हवे होते आणि तो हट्ट करत होता. तर मुलांच्या हट्टापुढे आपलं काहीच नसतं, त्यांचा आनंद ज्याच्यामध्ये असेल तो आपलंच. फक्त एवढंच की, अ, प्रत्येक गोष्ट, अ, जिद्दपणी करतो म्हणून त्याला द्यावीच असं नाही आहे, पण ठीक आहे, तो लहान आहे, त्याला समजत नाही. तर पिचकारी घेतली आणि त्याच्यासोबत त्याला अल्फाबेट्स पण घेतले, तर खूप हॅपी झाला, खूप छान पिचकारी उडवतोय तो.
आयुषला वस्तू घेऊन आता आम्ही घरी चाललेली आहे, ती दोघं पुढे गेलेली आहेत आणि खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप भारी होता. अ, थोडंसं, अ, ठीक आहे, सुट्टी होती तर ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या होऊन जातात. दोन तीन ठिकाणी आम्ही होळीचं हे पण बघून आलो आणि म्हटली चला आता सोसायटीमधून मेसेज आला होता की उद्या रंगपंचमी आहे, त्यासाठी कसं काय करायचं आहे. ह्या घरात आमची होळी आणि रंगपंचमी पहिला सण आमचा, तर, अ, छान सेलिब्रेट होते आणि दीपक होता सोबत, त्याहून खूप आनंद माझ्या चेहऱ्यावरती बघ-, बघताय तुम्ही. तर सगळ्या, सगळ्या लेडीज खालती आलेल्या आहेत. उद्याचं वाटतं प्रिपरेशन प्लॅनिंग ह्यासाठी. तर, अ, बस छान घरी जाऊ, जेऊ पुरणपोळीवरती मस्त असं ताव मारू आणि म्हटली चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 सपोर्ट करा. का माझा व्हिडिओ आलेला नाही आहे मी सांगितलेलं आहे. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. पुन्हा हॅपी होली, बाय.